जय शिवराय मित्रांनो, 28 सप्टेंबरला जी तुम्हाला मी तारीख दिली होती 4 सप्टेंबर, 5 सप्टेंबर आणि 6 सप्टेंबर हे 3 दिवस तुम्हाला फक्त सांभाळायचे आहेत. ह्या 3 दिवसामध्ये जे काय आपण कामं करता आहात याला दिवसा अडथळा नाही 4-5 वाजेपर्यंत, पण संध्याकाळी काही भागांना अडथळा आहे, त्या भागांची ऑलरेडी आपण माहिती दिलेलीसुद्धा आहे. 5 ऑक्टोबरलासुद्धा काही ठिकाणी तो पाऊस असणार आहे, जसे की ह्या 4 ऑक्टोबरबद्दल, 5 ऑक्टोबरबद्दल 28 तारखेला तुम्हाला मी मागे सांगितलं आहे. तर ह्याच 5 ऑक्टोबरला काही काही ठिकाणी पुन्हा पावसाचा प्रभाव वाढणार आहे. फक्त हे 5 ऑक्टोबर सांभाळा, पुन्हा 6 ऑक्टोबरपासून पाऊस पुन्हा कमी होतोय, तो कमी होत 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 कमी होत जाणार आहे. पण आता मागील ह्या 4-5 दिवसापासून बराचसा पावसाचा व्याप बऱ्याचशा ठिकाणचा तो कमी झालेला आहे आणि ज्या पूर्व विदर्भामध्ये परतीचा मान्सून अजूनही खोळंबलेला आहे तो आहेच, त्यांची देखील या भागातल्या पावसातनं सुटका होणार आहे. ती गुड न्यूज पहा. तर बघा, आज 4 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत नांदेड पट्टा, लातूरचे दक्षिणेकडील भाग, धाराशिव पट्टा, बीड जिल्ह्यात काही ठिकाणी, अहिल्यानगरच्या पश्चिमेकडील आणि काही स्थानिक भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. वैजापूर या भागात देखील आज पावसाची शक्यता काही ठिकाणी असेल. जालन्यामध्येही तुरळक ठिकाणी, जसे की पूर्व भागांमध्येही पावसाची शक्यता काही ठिकाणी असेल. विदर्भातही समावेश आहे. पण आपण ज्या तारखेबद्दल बोलणार आहोत ती तारीख आहे 5 सप्टेंबर आणि सॉरी ऑक्टोबर, सप्टेंबरऐवजी ऑक्टोबर समजून घ्या, कारण की आता बोलताना त्या महिन्यामध्ये जेवढा रपाटा लावला होता सप्टेंबरचा तो आज अजूनही मुकपाट झालेला आहे. तर ऑक्टोबर समजा 5 ऑक्टोबरला जे वातावरणामध्ये जी काही प्रभावी सक्रियता असणार आहे ते जिल्हे बघा. 5 ऑक्टोबरची प्रभावी पावसाची जी रडार सिस्टम आहे ती नागपूर जिल्ह्यावरती सक्रिय असणार आहे. नागपूरचा पाऊस लवकरच 2-3 वाजताच ॲक्टिव्ह होऊन जाईल. चंद्रपूरचा पाऊससुद्धा 2:30 ते 3 ऑक्टोबरच्या सॉरी 8 ते 3 वाजताच्या सुमारासामध्ये तोही सक्रिय होऊन जाणार आहे. त्यानंतर परिस्थिती गोंदिया, भंडारा ही देखील दुपारनंतर लवकरच सक्रिय होणार आहे. नांदेडमध्ये सुद्धा 5 ऑक्टोबरला पाऊस दुपारी सक्रिय होणार आहे. त्यानंतर लातूर सिटी, लातूर परिसर, लातूरच्या अनेक भागांमध्ये पाऊस 4 वाजता दुपारनंतर 4 वाजता ॲक्टिव्ह होणार आहे आणि तो पाऊस जवळपास संध्याकाळच्या किंवा दिवस मावळत्याच्या वेळेपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 2:30-3 पासून ते 4 वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा, पुणे परिसरात काही ठिकाणी, अहिल्यानगरमध्ये काही ठिकाणी, बुलढाण्यात तुरळक ठिकाणी, म्हणजे सगळ्या तालुक्यामध्ये जर विचार केला तर 10-20 गावांनाच तो पाऊस होईल 5 ऑक्टोबरचा. त्यामुळे अकोलामध्ये जास्त व्याप्ती. आज पण आता थोडंसं विश्लेषणासह बोलूयात. पूर्व विदर्भ आहे म्हणजे अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, हिंगोली, यवतमाळ, नांदेड पट्टा आणि इकडे थोडासा लातूरच्या देलगुर साईडचा भाग, या भागांना पाऊस 2:30 वाजताच्या आसपास सक्रिय होणार आहे 5 ऑक्टोबरला. तोच पाऊस पुढे सरकत सरकत जालना सिटीमध्ये जालन्याच्या काही बहुतांश ठिकाणी भाग बदलत पद्धतीनं किंवा आपल्या भाषेत सांगायचं म्हणलं टक्केवारीनुसार तर 60% भागांना तो होणारच नाही, 70% भागांना तो होणारच नाही आहे, फक्त 30% भागांना तो होणार आहे 5 ऑक्टोबरला सुद्धा. आणि वेळ असेल दिवस मावळताची किंवा 3:30च्या पुढे तुरळक ठिकाणी आणि रात्रीच्या वेळेला मोजक्या ठिकाणी ही परिस्थिती या भागातली असणार आहे. तो भाग आहे बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर धुळ्यामध्ये तुरळक ठिकाणी, शक्यतो पाऊसच नाही धुळ्यामध्ये पण एखाद दोन गावांना पूर्ण, जळगावमध्ये मोजक्या ठिकाणी आणि बुलढाण्यामध्ये सुद्धा 10-20% भागांना तो पाऊस होऊन जाईल. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे आणि नाशिक क्षेत्रामध्ये काही मोजक्या भागांना 5 ऑक्टोबरचा हा पाऊस असणार आहे. पावसाचा प्रभाव गरमीच्या लेवलमुळे थोडीशी विजांची थोडीशी एखाद दोन गावांना चमकता पाहायला मिळेल. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे वातावरण आहे संध्याकाळच्या वेळेला. चंद्रपूर, गोंदियाचा पाऊस 6 तारखेला संध्याकाळच्या वेळेला आपला जो काही परतीचा प्रवास आहे ह्या भागातनंही काढून घेतो, तो बी कायमभरासाठी. ठीक आहे. आणि हा 6 तारखेच्या संध्याकाळपर्यंत राहिला चंद्रपूर, गोंदिया वगैरे भागामध्ये, यवतमाळ वगैरे भागामध्ये, तो 7 तारखेला पुन्हा या भागांना त्रास देणार नाही आहे. 7 तारखेपासून या भागामध्ये पावसाचं प्रमाण बिलकुल कमी होऊन जाईल. ठीक आहे. आणि ज्यांच्या कोणाच्या सोयाबीन आता काढायच्या असतील किंवा थोडंसं थांबा वाटत असेल तर ठीक आहे, 5 तारीख तुम्ही थांबून घ्या किंवा 6 तारीख पूर्ण होऊ द्या. 7 तारखेपासून तुम्ही राहिलेले लोक काढून घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला अडचणी काही येणार नाहीत. आणि विषय असा आहे 8 तारखेचा, इथे नंदुरबार, शहादामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस असेल. सोलापूरला देखील 8 तारखेला काही ठिकाणी हा पाऊस असेल, कोल्हापूरलाही मोजक्या ठिकाणी पाऊस असेल. आणि हे भाग दक्षिण एरियामधल्या कोल्हापूर भागामध्ये, बेळगावमध्ये दिनांक 9 तारखेला पावसाचा जोर थोडा वाढू शकतो, ज्यामध्ये कोकण किनारपट्टी, सांगलीचा परिसर, सोलापूरचाही अक्कलकोटपासून पुढे कर्नाटक, बेळगाव, निपाणी जे काही भाग येतात या भागांचा समावेश ह्या 9 तारखेला आहे. विशेषतः दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेला हा प्रभाव असेल. मित्रांनो, 10 तारखेनंतर महाराष्ट्रातला मान्सून हा पूर्णपणे निघून जाणार आहे आणि तो कर्नाटकपर्यंत मजल मारणार आहे रिटर्निंगच्या बाबतीमध्ये. हे वक्तव्य आपण जवळपास 10-12 दिवसापूर्वीच केलेलं आहे. त्यामुळे ती 10 तारीख येईपर्यंत महाराष्ट्रामध्ये असे मोजक्या ठिकाणी, तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण हे बनत जातीलच. पण याच्यातला जो काही हा जोर होता 3 दिवस, म्हणजे आजची 4 तारीख, उद्याची 5 ऑक्टोबर, परवाची 6 ऑक्टोबर, हे 3 दिवस तुम्हाला मागेही म्हटलं थोडे सहन करावे लागतील. पण त्याची व्याप्ती भरपूर ठिकाणी नाही आहे. खानदेशातही भरपूर ठिकाणी नाही आहे, मराठवाड्यातही बऱ्याचशा ठिकाणी नाही आहे, नांदेड वगैरे भाग तो वगळा तर वगळा, पण अशा भागांमध्ये ती नाही आहे. आणि फक्त उद्याच्या दिवस 5 ऑक्टोबरला आपल्याला थोडंसं अलर्ट राहायचं आहे. अलर्ट म्हणजे 4-5 वाजता वातावरण दिसताच 2:30-3 वाजता तिथे सक्रिय राहायचं आहे. आणि एक सगळ्यात मोठा तुम्हाला याच्यामध्ये ट्रिक सांगेल, एकदा वातावरण बनलं आणि ते थोडं फार सटकाऱ्या स्वरूपाचं पडलं जर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात वगैरे, तिथे संध्याकाळच्या वेळेपर्यंत ती लेअर बनत नाही आहे.
आणि आता महापूर, अतिवृष्टी असे प्रकार ह्या मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 1% किंवा 2% आलेले आहेत. हे प्रकार पाहायला मिळणार नाही. मुसळधार जरी झाला तर 1-2%च आहे, एखादा 5 गावांनाच तो पडेल. सर्वदूर तो पाऊस आता राहिलेला नाही आहे. आणि परतीचा मान्सून 10 ऑक्टोबरच्या नंतर जे काही थोड्याफार भागांमध्ये म्हणजे पूर्व विदर्भात, पूर्व मराठवाड्यामध्ये जे काही अडकले आहेत त्या भागातनंही तो आता निघायला तयारीत लागेल. पण त्याला अजूनही 48 तास म्हणजे 7 तारखेच्या संध्याकाळी, सॉरी सकाळीच तो निघून जाईल किंवा 6 तारखेच्या मध्यरात्रीपासून त्या भागातले वारे, दमटपणा हे कमी होऊन जाईल. आता सध्या तो तेलंगणा, कर्नाटक या भागांमध्ये आणि कर्नाटक या भागांमध्ये तो अडकलेला आहे आणि तिथून त्याची सुटका व्हायला अजूनही काळ लागणार आहे. तो म्हणजे 2 दिवसाचा तेलंगणासाठी आणि मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या पूर्व विदर्भ आणि पूर्व भागांसाठी त्याचा समावेश असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटी एवढंच सांगेन की आता ज्यांच्या कोणाच्या सोयाबीन मागच्या पावसापासून खराब झाल्या होत्या किंवा त्यामध्ये व्यत्यय आला होता, काहींच्या सोयाबीन ह्या आठवड्यात काढायला येणार आहे, काहींच्या आता सध्या चालू आहे, तर तुम्ही 2 दिवस जरी थांबले तर तुम्हाला विना अडथळा हे काम करता येईल. फक्त उद्याची आणि 6 ऑक्टोबर पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये दमदार कुठे सटकारा, कुठे फक्त पत्रम पाणी वगळेल अशी पद्धत 63% भागांना आहे. 60% भागांना फक्त तो भीती दाखवेल, तिथे पडणार सुद्धा नाही आहे अशी परिस्थिती सुद्धा आहे. जसं व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगितलेलं आहे अशा पद्धतीचा हा वातावरणाचा शेड्यूल आहे. थंडीमध्ये दिनांक 10 तारखेपासून सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ व्हायला सुरुवात होईल. कदाचित 10 ऐवजी ती 12 ऑक्टोबरपर्यंत जाऊ शकते, 2 दिवसाचा मागे पुढे होईल. आणि चांगली कडाक्याची थंडी ही 22 ऑक्टोबर तुम्हाला मी मागच्या महिन्यातच सांगितलेलं आहे, तर त्या तारखेपर्यंत आपल्याला वेटिंग करावं लागेल. आता मी फेसबुकचा लाईव्ह घेतोय, फेसबुकच्या लाईव्हला सगळेजण या. जय शिवराय, धन्यवाद.